नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांना महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक नजर मार्केटवर टाकू. मार्केट जवळपास nifty 26,000हून डायरेक्ट 22,500पर्यंत आले. जवळपास वरून 14%चं करेक्शन आलं आहे. मग nifty अजूनही जेवढी पाहिजे तेवढी करेक्शन नाही आहे. मार्केट डाऊन तेवढं नाही आहे, कारण की niftyचे व्हिक्स जे इंडिकेटर आहे ते जवळपास 13-14%, 13-14 प्राईस चालू आहे व्हिक्सची. ते 20-21पर्यंत वर गेलं तेव्हाच मार्केटमध्ये सेलिंग आपण ज्याला म्हणतो जास्त सेलिंग ती मार्केटमध्ये येऊ शकते. आणि हे मार्केटचं करेक्शन आहे, हे काही जास्त सेलिंग नाही. FII जवळपास 6 महिन्यापासून जवळपास 2 लाख करोड त्यांनी माल विकलेला आहे. त्यामुळं मार्केटमध्ये थोडी सेलिंग आहे, पण एवढी जशी पाहिजे तेवढी सेलिंग नाही आहे. जोपर्यंत 22,000चा लेवल क्रॉस करत नाही nifty, तोपर्यंत आपण market crash झाला असं समजू शकत नाही. ठीक आहे, असाच मार्केटवर व्ह्यू किंवा फंडामेंटल अनालिसिस शिकण्यासाठी, इकॉनॉमिक्स शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.